ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ कार्यान्वित करून त्यासाठी एक हजार कोटी रुपयांची तरतूद करावी, के जी ते पी जी शिक्षण मोफत करावं, प्रत्येक जिल्ह्यात वसतिगृह निर्माण करावं अशा मागण्यांसाठी आज इचलकरंजीतील ब्राह्मण समाजाच्या विविध संघटनांनी प्रांत कार्यालयावर मोर्चा काढला. ब्राह्मण समाज सहसा आंदोलन करत नाही, मात्र मूलभूत काही मिळत नसेल तर उपोषण करावं लागेल असा इशारा देण्यात आला. मंदिरावरील सरकारी नियंत्रण बंद करून ते जुन्या व्यवस्थापनाकडे द्यावं, वेदपाठ शाळेला अनुदान मिळावं, पौरोहित्य करणाऱ्यांना शासनाकडून महिन्याला पाच हजार रुपये मानधन द्यावं, परशुराम आर्थिक विकास महामंडळ कार्यान्वित करावं, सर्वांना के जी ते पी जी शिक्षण मोफत करावं, प्रत्येक जिल्ह्यात ब्राह्मण वसतिगृह निर्माण करावं, ॲट्रॉसिटी कायद्याच्या गैरवापरातून संरक्षण मिळावं, महापुरुषांवर टीका करणाऱ्यांना अटक करावी अशा विविध मागण्यांसाठी समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समितीनं यापूर्वी आंदोलनं केली आहेत. ब्राह्मण समाज फारशी आंदोलनं करत नाहीत, पण मूलभूत हक्कांकडे सरकारचं दुर्लक्ष होत असल्यानं आज इचलकरंजीतील ब्राह्मण सभा, चित्पावन संघ, परशुराम सेवा संघ आणि बीबीएन संघटनांच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. घोषणाबाजी करत हा मोर्चा प्रांत कार्यालयावर आल्यावर शिष्टमंडळानं प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांना मागण्यांचं निवेदन दिलं. परशुराम आर्थिक विकास महामंडळ ताबडतोब कार्यान्वित करावं ही प्रमुख मागणी करण्यात आली. ब्राह्मण समाजाच्या मागण्यांकडे सरकारनं लक्ष दिलं नाही तर उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला. या आंदोलनात इचलकरंजीतील ब्राह्मण समाजातील विविध संघटनांचे पदाधिकारी, समाजबांधव सहभागी झाले होते.